साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पारनेर तालुक्यातील कासारे या ठिकाणी अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांच्या वस्तीचा विकास योजना 2023-24 योजनेअंतर्गत स्वच्छ पाणी पुरवठा, आरो प्लांट, आरो शेडचं लोकार्पण. या प्रोजेक्टसाठी अंदाजे रक्कम 5,43,342 एवढी खर्च करण्यात आली आहे. कासारे आणि परिसरामधील नागरिकांना शुद्ध पाणी आता मिळणार आहे. या विकास कामाचा लोकार्पण सोहळा गटविकास अधिकारी पारनेर दयानंद पवार यांच्या हस्ते पार पडलाय. यावेळी गटविकास अधिकारी दयानंद पवार, ग्रामविस्तार अधिकारी जगताप, तसेच इंजिनियर तुषार पवार, स्वामी कालेकर, प्राचार्य बाळासाहेब हासे, विक्रम फाटक सूर्यवंशी, तसेच वाघमारे, सरपंच शिवाजी निमसे, देवराम घनवट, युवा नेते गोकुळ निमसे, संतोष घनवट, तुकाराम साळवे, उत्तम साळवे, भाऊ खरात, मुकिंदा साळवे, मधुकर साळवे, तसेच बाबाजी दातीर, पोपट नरड, वसंत दातीर, बाळशीराम दातीर, नामदेव दाते, दादाभाऊ निमसे, सखाराम नरड, रामभाऊ दातीर, तसेच भगवान साळवे, गुणाजी साळवे, गजानन कासुटे, दीपाली साळवे, कामिनी साळवे, भिकूबाई कांबळे यांच्यासह ग्रामस्थ कासारे इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमच्या कासारे गावामध्ये दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत 5.5 लाखाचा, जवळपास 5.5 लाखाचा ॲरोप्लांट जलशुद्धीकरण प्रकल्प आज या ठिकाणी उभा केला आणि त्याचं आज लोकार्पण करण्यात आलं. लोकार्पण करताना तालुक्याचे विस्तार अधिकारी, गट विकास अधिकारी हे उपस्थित होते. गट विकास अधिकारी माननीय दयानंदजी पवार साहेब यांच्या हस्ते आज लोकार्पण करण्यात आले. त्याचबरोबर इतर संस्थेचे काही पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. गावातील महिला, बचत गटातील महिला असतील, गावातील पुरुष मंडळी असतील, या सर्वांच्या साक्षीनं आज हे लोकार्पण करण्यात आलं. आणि आनंद असा वाटतो की हा जलशुद्धीकरण प्रकल्प उभा राहिल्यामुळे आज गावातील आरोग्यासाठी त्याचं फार लाभदायक असं ते वरदान ठरणार आहे. आणि हा प्रकल्प प्रत्येक गावातील नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा अशी मी गावकऱ्यांना सर्वांना विनंती केलेली आहे आणि त्याचा लाभ गावकरी घेतील ही माझी मनोकामना आहे.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.